आज ढोकळा बनवणार आहोत. इथे दोन वाटी मी पीठ घेतलं आहे. एक वाटी मी साखर ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. एक इनोची संपूर्ण पुडी मी याच्यामध्ये टाकत आहे, जेणेकरून आपला ढोकळा असा मस्त असा फुगतो आणि स्पॉन्सी पोन्सी होतो. चवीनुसार मीठ आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता अर्धा ग्लास पाणी घालून आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. याच्यामधल्या सर्व ढिकळ्या फुटल्या पाहिजेत तोपर्यंत आपण हलवूया हलवूया. हे आता मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि याच्यामधल्या सर्व ढिकळ्याही फुटलेल्या आहेत. एक गोलाकाराचं भांडं इथे घेऊया. थोडंसं तेल ओतून आपण सर्वत्र लावून घेऊया, जेणेकरून आपला ढोकळा खाली चिटकणार नाही. आता हे मिश्रण जे आपण केलं होतं ते आता ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. हे मस्त असं सिक्त असं झालेलं आहे. आता गॅस चालू करून आपण त्याच्यावरती एक मोठं पातेलं ठेवूया. ह्याच्यामध्ये स्टँड ठेवूया. आता हे पंधरा ते वीस वीस मिनटं झाकून घेऊन ठेवून देऊया. तोपर्यंत आपण ढोकळ्यावर जे पाणी ओतणार आहोत गोडसर पाणी आपण बनवून घेऊया. एक पळी मी तेल ओतलं आहे. मोहरी मी एक ते दीड चमचा याच्यामध्ये टाकली आहे. थोडासा कढीपत्ता टाकला आहे. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतूया. एक संपूर्ण लिंबू मी याच्यामध्ये ॲड करत आहे. याच्या बिया मी सर्व काढून घेतल्या आहेत. दोन चमचे मी याच्यामध्ये साखर ॲड करत आहे. आता ही साखर विरघळूस तर आपण याला असं हलवत राहूयात. हे मस्त असं मिक्स झालेलं आहे. ढोकळाही आपला तयार झालेला आहे. ढोकळा असा स्पॉन्सी पॉन्सी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता जे आपण पाणी केलं होतं ते आता ओतूया याच्यावरती. सर्वत्र पाणी आपण ओतून घेऊया मस्त. आपला ढोकळा असा पोन्सी पोन्सी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.